परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. बदलापूरची घटना ताजी असताना sakinaka संघर्ष नगर येथे एका तीन वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला. त्याबाबत रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय सचिव दयाल बहादुरे यांनी पीडित कुटुंबाच्या घरी जाऊन भेट घेतली. तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ दहाचे मंगेश शिंदे यांना आरोपीवर कडक कारवाई करण्यासाठी निवेदन देखील दिले. त्यावेळेस पोलीस स्टेशनच्या बाहेर आल्यावर दयाल बहादुरे यांनी पत्रकारांशी काही बातचीत केली. काय म्हणाले दयाल बहादूर ते आता आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. मित्रांनो, तत्पूर्वी आपल्याला विनंती आहे की अजून आपण आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. सोबतच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
तर sakinaka पोलीस स्टेशनला तेरा ऑगस्ट रोजी तक्रारदार जी महिला पोलीस स्टेशनला गेली, जे तिथलं स संघर्ष नगरचं बीट आहे त्या बीटमध्ये ते गेली असता त्या ठिकाणी P S I Vishwanath Dhavane हे त्या ठिकाणी बीटमध्ये उपस्थित होते आणि त्यांना तिनं स्टोरी सांगितली. तर धावणे यांनी सांगितलं की तुम्ही कशाला तक्रार करता आणि कशाला बदनामी करून घेता, तुम्ही तक्रार करून काही फायदा होणार नाही, अशा प्रकारचे उद्धट उत्तरं त्या इन्स्पेक्टरनी त्या महिलेला दिले. त्यानंतर ती प तिच्या नातेवाईकांनी सांगितलं की तू sakinaka पोलीस स्टेशनला जा. त्यानंतर ती पोलीस स्टेशनला गेली मुलीला घेऊन. तर ती साडेबारा एक एक वाजता ती पोलीस स्टेशनला गेली. दुपारी एक वाजेपासून तर संध्याकाळी आठ वाजेपर्यंत ती पोलीस स्टेशनला थांबली आणि आठ वाजेपर्यंत थांबूनही तिची जी गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस आहे ती खूप त्या ठिकाणी उशीर लावण्यात आला. नऊ दहा घंटे याने घेण्यात आले. त्यानंतर त्या मुलीला घेऊन राजावाडे हॉस्पिटलला घेऊन मेडिकलसाठी याने घेण्यात आले आणि पहाटे चार वाजेपर्यंत त्या मुलीचं मेडिकल झालं. परंतु आमचं एवढंच म्हणणं आहे की एवढा उशीर का एक लहान मुली चिमुरडीच्या वरती जो लैंगिक अत्याचार झाला आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यासाठी नऊ दहा घंटे का लागलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी आता समजा बदलापूरला तो हे प्रकार झाला, त्या ठिकाणी सुद्धा मुलींवरती जो अत्याचार झाला आणि त्याची तक्रार दाखल करण्यामध्ये दहा बारा घंटे याने लागलेले आहेत. याच पद्धतीने या sakinaka पोलीस स्टेशनला सुद्धा गुन्हा दाखल करण्यासाठी नऊ दहा तास याने लागलेला आहेत. एवढा उशीर का लागतो हा जबाब आम्ही त्या संघर्षनगर आणि sakinaka पोलीस स्टेशनचे डी सी पी आहेत मंगेश शिंदे साहेब यांना आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यासाठी आलो आणि त्यांना निवेदन आम्ही दिलं आणि त्यांना तक्रार सांगितली की त्या महिलेला त्वरित याने न्याय मिळाला पाहिजे. त्या त्या मुस्लिम जे कुटुंब होतं ज्यांनी अत्याचार केला त्या मुलीवरती, त्या त्या कुटुंबाला सुद्धा त्या कुटुंबाविषयी सुद्धा त्या बाईची तक्रार आहे, त्यांच्यावर सुद्धा यांनी कारवाई झाली पाहिजे. मुलाला अटक झालेली आहे आणि सगळ्या प्रकारचे ब जे ब बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचा गुन्हा यानं दाखल झालेला आहे, सगळं काही झालेलं आहे. परंतु आमचं एवढंच म्हणणं आहे की तातडीनं त्या कुटुंबाला जे ब सरकारच्या वतीनं मदत मिळायला पाहिजे, ती मदत याने साडेचार लाख रुपयाची मदत सामाजिक न्याय खात्याच्या वतीनं ती तातडीनं देण्यात आली पाहिजे. त्याचबरोबर त्या जे जे आरोपी आहेत आरोपीच्या सर्व कुटुंबावरती कारवाई व्हायला पाहिजे. त्याच पद्धतीनं ज्या इन्स्पेक्टरनी ती केस नोंदवण्यामध्ये हलगर्जीपणा केला, हयगय केली, ते विश्वनाथ धवने यांच्यावर सुद्धा याने सस्पेंडची कारवाई याने झाली पाहिजे. अशा प्रकारची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मी डी सी पीकडे मागणी केलेली आहे आणि त्यांनी मागणीचा सर्वतोपरी विचार करणार आणि त्या पद्धतीनं त्यांनी कारवाई करण्याचं आश्वासन शिष्टमंडळाला दिलेलं आहे. आज या ठिकाणी आणि पंचवीस तारखेला सुद्धा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया sakinaka police स्टेशनवरती मोर्चा याने भव्य असा मोर्चा याने जाणार आहे. त्या त्यामुळं आम्ही त्यांना याने सांगितलं की तुम्ही त्वरित याने या प्रकरणाची गंभीरतेने दखल घ्या, अन्यथा आम्हाला आंदोलन, तीव्र असं आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर याने करावं लागेल, याची नोंद त्यांनी घेतलेली आहे. आजच्या शिष्ट शिष्टमंडळामध्ये आम्ही अशोक गायकवाड आहेत वंचितचे, त्याचबरोबर सुखदेव दांडगे आहेत भारतीय दलित पॅंथरचे, त्याचबरोबर वासुदेव साबळे आहेत भारतीय दलित पॅंथरचे, त्याचबरोबर संजय ब काय आडनाव हां हां बल्लाड, संजय बल्लाड आहेत आणि हां आहेत.
भारतीय दलित जनता. दल्लाट दल्लाट.
त्या अशा पद्धतीने सर्व आम्ही शिष्टमंडळ शिष्टमंडळाने त्यांनी निवेदन दिलेलं आहे.